शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी विराट खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात बदल झालेला आहे आणि पाऊस हा सध्या चौदा तारखेपर्यंत थांबलेला आहे, चौदा ऑक्टोबर पर्यंत. तरी शेतकरी मित्र, आपण चौदा ऑक्टोबर पर्यंत शेतातील पूर्ण कामे करून घ्या, कारण परत महाराष्ट्रामध्ये म्हणजे सरासरी सांगायचं म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये एका मागून एक असे चार चक्राकार दाब तयार झालेले आहेत आणि दोन आणि दोन डिफरन्शियल तयार झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात सध्या तरी पावसाचं वातावरण आहे. चौदा तारखेपर्यंत पावसाचं वातावरण आहे, परंतु वातावरणात कधी कधीही अचानक बदल होऊ शकतो शेतकरी मित्र. त्यासाठी आपलं चौदा तारखेपर्यंत एकदम वातावरण स्वच्छ आहे. त्यामध्ये आपली शेतीतील कामे जे काय आहेत, सोयाबीन काढणे असेल, पेरणी असेल, पाय घालणे असेल, वखरणी असेल, याची पूर्ण कामे करून घ्या. कारण परत बावीस तारखेपर्यंत म्हणजे दिवाळीमध्ये चित्रा नक्षत्रात पावसाचे परत वातावरण तयार झालेलं आहे आणि हा पाऊस फक्त ठराविक जिल्ह्यामध्ये आणि ठराविक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या शेतातील पूर्ण कामे करून घ्या. शेतकरी मित्र, आपल्या शेतातील कांदा असेल आणि काही दुसरे पीक असेल त्यांना खत देखील टाकून सध्या घ्या, कारण पाऊस हा चौदा तारखेपर्यंत नाही, फक्त चौदा आठ नऊ तारखेला सांगली, कोल्हापूर या भागामध्ये फक्त नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. परंतु सध्या पावसाची पूर्णतः उघडीप राहणार आहे. हा पाऊस सध्या एकदम वातावरण स्वच्छ देखील राहणार आहे आणि परत पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता ही दहा तारखेपासून चित्रा नक्षत्र निघत आहे आणि पंधरा तारखेपासून पावसाला दाट म्हणजे पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, पंधरा तारखेला बऱ्याच भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. हा पाऊस पंधरा तारखेला जवळजवळ सोलापूर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, लोणार म्हणजे तसेच विदर्भ साईडला अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये बारा वाजल्यापासून वातावरण ढगाळ होणार आहे आणि हा पाऊस चार पाचच्या टायमाला तर असे हा पाऊस सोलापूर, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली तसेच बीड, लोणार, नांदेड या भागामध्ये सर्वसाधारण ते ते काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि शेतकरी मित्र, पंधरा तारखेपासून पंधरा, सोळा तसेच सतरा तारखे, सोळा तारखेला देखील पावसाची शक्यता आहे. सोळा तारखेला बीड, नांदेड, लातूर, अहिल्यानगर, मालेगाव, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, मुंबई, रत्नागिरी, पुणे, अकलूज तसेच सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि मराठवाड्यातील बीड, बीडचा भाग, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागात, परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील सोळा तारखेला सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्या पाऊस शेतकरी मित्र सतरा तारखेला देखील काही भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. सतरा तारखेला देखील मुंबई तसेच नाशिक, मालेगाव, पुणे, नंदुरबार, सातारा, अहिल्यानगरच्या काही भागा भागामध्ये देखील सतरा तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि बीडच्या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच अकोला, सोलापूरला देखील पावसाची शक्यता आहे सतरा तारखेला. अठरा तारखेला देखील काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे, परंतु अठरा तारखेला पावसाचे प्रमाण फक्त सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर या भागामध्येच आहे. इतर जिल्ह्यामध्ये वातावरण स्वच्छ राहणार आहे, ढगाळ देखील राहणार नाही. परंतु एकोणीस तारखेला देखील वातावरणात वातावरण स्वच्छ राहणार आहे. आणि वीस तारखेला वीस तारखेला देखील दिवाळीमध्ये वातावरण हे स्वच्छच राहणार आहे. असल्यास काही पावसाचा अंदाज नाही. परंतु एकवीस तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे आणि एकवीस तारखेला सोलापूर, सांगली, लातूर, नांदेड तसेच हिंगोली या भागामध्ये सर्वसाधारण जोरदार पावसाची शक्यता आहे. सध्या हा पाऊस शेतकरी मित्र सातत्याने वातावरण बदलत आहे, त्यामुळे पावसाचे वातावरण कधी तयार होईल आणि कधी नाही हे आपल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर रोज अपडेट राहत जा, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की पाऊस कधी आहे आणि कधी नाही. कारण आपण शेतात पाणी दिल्यानंतर आपले नुकसान होऊ शकते. त्यासाठी आपण काय करायचं की जे शेत शेताला पाणी द्यायचे, पावसाचा अंदाज पाहूनच पाणी द्या, कारण आपल्या कांद्या पिकाचे नुकसान होणार नाही. तर इथे शेतकरी मित्रांनो बावीस तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे. पूर्ण मराठवाडा ते नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. पूर्ण मराठवाडा तसेच विदर्भ साईडला आणि सांगली, पुणे, नाशिकच्या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. अशीच रोज रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी शेतकरी मित्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.